सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भैरवीने जगन्नाथला फोन केलेला असतो आणि ती त्याला चिथवण्याचं काम करत असते. ती त्याला म्हणते की तुम्हाला तिच्याबद्दल खडानखडा माहिती आहे, तर मी एक बातमी तुम्हाला सांगते की उद्या तुमची लाडकी लेक माझ्यासाठी गाणं गाणार आहे, तर थांबवायचं असेल तर तुम्ही येऊन थांबवू शकता. हे ऐकल्यावर जगन्नाथला खूप राग आलेला असतो आणि तो फोन ठेवून देतो. इकडे सावळीच्या आई-बाबा, एकनाथराव सगळेच मिळून अमृताला म्हणत असतात की तुम्हाला एक राग येणार नसेल तर बोलू का? अमृता म्हणते नक्कीच बोला. त्यावेळेस सावळीची आई म्हणते की आमच्या गावात एक खूप चांगले वैद्यबुवा आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि तुमच्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. हे लांबनं ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्याला हे तर नकोच आहे. ऐश्वर्या पुढे येऊन जोरात ओरडते आणि म्हणते याची काहीसुद्धा गरज नाही आहे, मी वहिनींसाठी जे दूध बनवते ते खूप चांगलं आहे. त्यानंतर सावलीला थोडासा संशय येतो आणि सावली ऐश्वर्यापासून गुपचूप तिला न सांगता अमृताला त्या वैद्यांकडे घेऊन जाणारच. हे पाहणं खूप रंजक ठरेल.